मित्रांनो नमस्कार, मी Gajanan Hingmire आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी आम्ही नवीन ऑफर काढली आहे, त्या ऑफर संदर्भातील हा व्हिडिओ आहे मित्रांनो. तर ही कोणती ऑफर आहे, काय ऑफर आहे, तर आपण चला सुरू करूया हा व्हिडिओ. आपले आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती आपल्याला एकोणीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला आहे मित्रांनो. त्या निमित्तानं आम्ही एक झटका मशीनवर ऑफर काढली आहे. जी झटका मशीन आपण पाहू शकता, ही झटका मशीन आहे. या झटका मशीन प्लस हे सोलर, त्यानंतर त्या झटका मशीनच्या अंदर ही मोठी बॅटरी, त्यानंतर एक बजर आणि ही शंभर असे गुटके प्लस वीस कॉर्नर गुटके प्लस एक एल ई डीची किट, असा पूर्ण सेट आपण. आणि स्पेशल ऑफर ही आहे, छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त ही ऑफर आहे मित्रांनो. याच्यामध्ये दोन मशीन जर आपण परचेस केल्या तर तिसरी पूर्ण मशीन आपल्याला सेट फ्री मिळणार आहे. दोन मशीनच्या सेटवर एक मशीन सेट मिळणार आहे आपल्याला फ्रीमध्ये. तर मित्रांनो, हे सेट आपल्याला कितीला पडणार आहे आपण पाहू शकतो. सहा हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये आपल्याला एक मशीन पडणार आहे. दोन मशीन आपल्याला तेरा हजार नऊशे अठ्ठ्याण्णव रुपयाला पडणार आहे. आणि या तेरा हजार नऊशे अठ्ठ्याण्णव रुपयाच्या किमतीमध्ये आपण तीन सेट देणार आहोत मित्रांनो. तर त्या तर ह्या ऑफरचा तुम्ही लाभ घ्यावा अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि कुठेही पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण कुरिअर फॅसिलिटी सुद्धा देतो आहे. जर जर पुसदपर्यंत येण्याची काही अडचण असेल तर मला तुम्ही आपला ॲड्रेस दिला तर मी ते बसस्टँडच्या माध्यमातून किंवा एस टी पार्सलच्या माध्यमातून सुद्धा ते पार्सल आम्ही तुम्हाला पाठवू शकतो. फक्त आजपासून एकोणीस फेब्रुवारीपर्यंत प्री बुकिंग होणार आहे. प्री बुकिंग ज्या व्यक्तीने केली त्यांनाच हा माल मिळणार आहे. एकोणीस फेब्रुवारीनंतर पूर्ण बुकिंग बंद होणार आहे मित्रांनो. आणि खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही फोन करून तुमची बुकिंग आत्ताच कन्फर्म करून घ्या मित्रांनो. तर हा व्हिडिओ चांगला वाटला असेल तर नक्कीच लाईक करा आणि शेतकरी बांधवावर असाल तर आपल्या शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून या योजनेचा फायदा आपला प्रत्येक शेतकरी बांधव घेऊ शकेल मित्रांनो. धन्यवाद. जय श्रीराम मित्रांनो.